घरात मांसाहार करून दत्तभक्ती करताय, हा दुष्परिणाम होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1, प्रस्तावना. दत्तभक्तीची महती आणि भक्तीचा शुद्ध मार्ग. दत्तभक्ती ही शुद्ध, निर्मळ आणि परमात्म्याशी जोडणारी शक्ती आहे. भक्ती करताना शरीर, मन आणि आचार शुद्ध असणे फार महत्त्वाचे आहे. जर आपण भक्ती करताना आपली जीवनशैली शुद्ध ठेवली, योग्य अन्न घेतले आणि मन पवित्र ठेवलं तर भक्तीला अधिक ऊर्जा मिळते. परंतु घरात मांसाहार चालू असेल तर शरीर आणि मनावर नकारात्मक प्रभाव पडतो. दत्तभक्ती ही केवळ बाह्यरीती नाही, तर अंतःकरणाशी निगडीत आहे. भक्ताची खरी अनुभूती फक्त त्या मनाच्या शुद्धतेतून आणि आहाराच्या पवित्रतेतून येते. भाग 2, मांसाहार आणि आध्यात्मिकता. विरोधाभास. मांसाहार करणे आध्यात्मिक जीवनासाठी विरोधाभासी आहे. जेव्हा शरीराला जीवित प्राणी खाल्ल्यामुळे नकारात्मक ऊर्जा मिळते, तेव्हा मन स्थिर राहत नाही. भक्ती करताना मनाची एकाग्रता आवश्यक असते, परंतु मांसाहारामुळे चिडचिड, चिंता आणि तणाव वाढतो. दत्तभक्ती ही सुख, शांती आणि प्रेमाचा मार्ग आहे, परंतु मांसाहार शरीरात अशुद्धता आणि मानसिक गोंधळ निर्माण करतो. या विरोधाभासामुळे भक्तीची शक्ती कमी होते आणि त्याचा प्रभाव जीवनावर नकारात्मक पडतो. म्हणून भक्तांसाठी शुद्ध आहार अत्यावश्यक आहे. भाग 3, दत्तभक्तीची ऊर्जा आणि शरीराचे शुद्धीकरण. शरीर आणि मन शुद्ध असले पाहिजे तरच भक्तीची ऊर्जा साकारते. दत्तभक्तीमध्ये मंत्र, ध्यान आणि सेवा यांचा समावेश असतो, ज्यामुळे अंतःकरणातील नकारात्मकता दूर होते. मांसाहारामुळे शरीरात विषारी घटक जमा होतात, ज्यामुळे मन विचलित होते. अशा स्थितीत भक्ती करताना फक्त शरीरात आणि मनात गोंधळ वाढतो आणि दत्तांची कृपा कुमकुमत वाटते. शुद्ध आहार, विशेषतः सात्विक अन्न, शरीराला ऊर्जा देते आणि भक्तीला अधिक प्रभावी बनवते. शुद्धता हे भक्तासाठी आधार आहे, याची प्रत्येक भक्ताला जाणवली पाहिजे. भाग 4, मांसाहारामुळे मानसिक स्थितीवर परिणाम. मांसाहार केल्याने मेंदूमध्ये रसायन बदल होतात, ज्यामुळे चिडचिड, मानसिक तणाव आणि मूड स्विंग्स वाढतात. भक्ती करताना एकाग्र मन आवश्यक असते, परंतु अशा परिस्थितीत मन स्थिर राहत नाही. नकारात्मक विचार आणि गोंधळ भक्तीच्या प्रक्रियेत अडथळा आणतो.
दत्तभक्तीचा मुख्य उद्देश मनाला शांती देणे, अंतःकरण शुद्ध करणे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे हा असतो. परंतु मांसाहारामुळे मानसिक अस्थिरता निर्माण होते, ज्यामुळे भक्तीचा प्रभाव कमी होतो. भाग 5. नकारात्मक ऊर्जा होणे. घरात मांसाहार चालू असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. प्राणीवधातून निर्माण होणारी ऊर्जा शरीरात आणि वातावरणात जमा होते. दत्तभक्ती करताना मन आणि घरातील वातावरण शुद्ध असणे आवश्यक आहे. नकारात्मक ऊर्जा भक्तीमध्ये अडथळा आणते. मंत्र आणि प्रार्थना प्रभावहीन करतात. घरातील लोकांमध्ये तणाव आणि संघर्ष वाढतो. भक्ती करताना सकारात्मक ऊर्जा अनुभवणे गरजेचे आहे, परंतु मांसाहारामुळे ही ऊर्जा कमी होते. शुद्ध आहार आणि पवित्र वातावरण भक्तीची खरी शक्ती अनुभवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. भाग 6. घरातील वातावरण परिणाम. मांसाहारामुळे घरातील वातावरण विषारी होते. चिडचिड, मतभेद, तणाव आणि अस्वस्थता वाढते. दत्तभक्ती करताना घर शुद्ध आणि शांत असले पाहिजे, जेणेकरून भक्तीची ऊर्जा घरभर पसरते. नकारात्मक वातावरणामुळे मंत्राचा प्रभाव कमी होतो. पूजा करताना मन विचलित होते. घरातील लोकांमध्ये सुसंवाद कमी होतो आणि दत्तभक्तीचा अनुभव अर्धवट राहतो. त्यामुळे भक्तीसाठी घरातील शुद्धता आणि सात्विक वातावरण राखणे अत्यंत आवश्यक आहे. भाग 7. भक्तीमध्ये परिणाम, मनाचा गोंधळ. मांसाहारामुळे भक्तीमध्ये मनाचा गोंधळ निर्माण होतो. भक्ती करताना मन पूर्णपणे एकाग्र असणे आवश्यक आहे, पण अशा परिस्थितीत विचार विचलित होतात. भक्तीचा आनंद कमी होतो. ध्यान आणि मंत्रांचे प्रभाव कमी होतात. मनात शांती न राहता तणाव आणि चिंता वाढतात. भक्ती ही अंतःकरणाच्या शुद्धतेवर अवलंबून आहे. नकारात्मक मानसिक स्थितीमुळे दत्तांची कृपा अनुभवायला कठीण होते. त्यामुळे भक्तांसाठी सात्विक आहार आवश्यक आहे, जे मन आणि शरीर दोन्ही शुद्ध ठेवतो. भाग 8. रोगप्रतिकारक शक्ती आणि आरोग्याचा संबंध. मांसाहारामुळे शरीरात विषारी पदार्थ जमा होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. शारीरिक दुर्बलतेमुळे भक्ती करताना मन विचलित होते आणि शरीरही थकते. दत्तभक्ती करताना शरीर आणि मन शुद्ध असणे आवश्यक आहे. सात्विक अन्न सेवन केल्याने शरीर मजबूत होते, ऊर्जा वाढते आणि मन शांत राहते. आरोग्य आणि भक्ती यांचा घनिष्ठ संबंध आहे.
मांसाहारामुळे होणारी दुर्बलता भक्तीसाठी अडथळा ठरते. शुद्ध आहार ही भक्तीसाठी एक आधारस्तंभ आहे. भाग 9. दत्त मंदिरात भेट देताना आचार व्यवहार. मंदिरात भेट देताना भक्ताने शुद्ध जीवनशैली पाळणे आवश्यक आहे. मांसाहार केल्याने शरीर आणि मन अशुद्ध राहते, ज्यामुळे पूजा आणि मंत्रांचा अनुभव कमी होतो. भक्ताने सात्विक अन्न घेतले पाहिजे, शुद्ध कपडे घालावेत आणि मन पूर्णपणे एकाग्र ठेवावे. मांसाहार करणारे भक्त मंदिरात येऊनही भक्तीची खरी अनुभूती घेऊ शकत नाहीत. भक्ती ही केवळ बाह्यरीती नाही, तर अंतःकरणाशी निगडित आहे. मंदिरात पवित्रता राखणे ही भक्तासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. भाग 10. पवित्र अन्न, भक्तीचा आधार. भक्तीसाठी अन्न शुद्ध आणि सात्विक असणे अत्यावश्यक आहे. पवित्र अन्न शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढवते, मन शुद्ध ठेवते आणि भक्ती अधिक प्रभावी बनवते. मांसाहार केल्याने शरीरात विषारी ऊर्जा निर्माण होते, जी भक्तीमध्ये अडथळा आणते. दत्तभक्ती करताना सात्विक आहार घेणे जीवनशैलीचे भाग असणे गरजेचे आहे. शुद्ध अन्न हे केवळ शरीरासाठी नाही, तर भक्तीसाठी आधार आहे. भक्ताला खरी ऊर्जा देणारा मुख्य घटक शुद्ध अन्न आणि मनाचे शुद्धीकरण आहे. भाग 11. आयुष्यात अडचणी आणि मानसिक तणाव. मांसाहारामुळे आयुष्यात अडचणी वाढतात. नकारात्मक ऊर्जा मनात साचते, जे निर्णय घेण्यास आणि जीवनशैलीत सुधारण्यास अडथळा आणते. मानसिक तणाव, चिंता आणि अस्थिरता वाढतात. दत्तभक्ती करताना मन शुद्ध, स्थिर आणि सकारात्मक असणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत भक्ती प्रभावी होत नाही. सात्विक आहार आणि शुद्ध जीवनशैली भक्तीला अधिक गती देतात. आयुष्यातील अडचणी कमी होतात, मानसिक तणाव कमी होतो आणि भक्तीचा अनुभव अधिक गहन होतो. भाग 12. आध्यात्मिक मार्गदर्शकांचे शिकवण. संत आणि आध्यात्मिक मार्गदर्शक सात्विक जीवनशैलीवर भर देतात. दत्तभक्ती करताना शुद्ध आहार, पवित्र मन आणि सात्विक आचार पाळण्याचे महत्त्व सांगितले आहे. मांसाहार केल्यास भक्तीमध्ये अडथळा येतो आणि मंत्रांचा प्रभाव कमी होतो. संतांचे शिकवण सांगते की भक्ती ही जीवनशैलीशी निगडित आहे. फक्त बाह्यपूजा नव्हे, भक्ताने आहार, मन आणि कर्म शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. भक्ती करताना संतांच्या शिकवणी पाळल्यास जीवनात शांती, ऊर्जा आणि दत्तांची कृपा मिळत असते.
भाग 13. इतर लोकांशी संबंध आणि नकारात्मक प्रभाव. मांसाहार करणाऱ्या भक्तांचा इतर लोकांशी संबंध नकारात्मक होऊ शकतो. घरात, समाजात तणाव वाढतो, मन अशांत राहते. दत्तभक्ती करताना सकारात्मक, प्रेमळ आणि शुद्ध मन आवश्यक आहे. नकारात्मक वर्तनामुळे भक्तीची ऊर्जा कमी होते. सात्विक जीवनशैली राखल्यास नातेवाईकांशी संबंध सुधारत असतात, मानसिक शांतता वाढते आणि भक्ती अधिक प्रभावी होते. भक्ताने स्वतःचे मन, शरीर आणि आचार शुद्ध ठेवले पाहिजेत, ज्यामुळे दत्तभक्तीचा अनुभव पूर्ण होतो. भाग 14. शुद्ध जीवनशैलीची आवश्यकता. शुद्ध जीवनशैली ही दत्तभक्तीची मुख्य गरज आहे. सात्विक आहार, पवित्र मन, ध्यान आणि सेवा भक्तीसाठी आधार देतात. मांसाहार केल्यास शरीरात विषारी ऊर्जा निर्माण होते, जे भक्तीला अडथळा आणते. भक्ती करताना शुद्ध जीवनशैली पाळल्यास मंत्राचा प्रभाव वाढतो, ध्यान गहन होते आणि दत्तांची कृपा मिळते. भक्तीसाठी शरीर, मन, आचार यांचा समतोल राखणे आवश्यक आहे. शुद्ध जीवनशैली राखल्यास भक्तीचा अनुभव पूर्ण आणि गहन होतो, आयुष्य सुखमय बनते. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. श्री गुरुदेव दत्त.